अध्यक्ष महोदय, हा जो आजची लक्षवेधी आहे ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी निगडीत आहे. अध्यक्ष महोदय, कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना ही शेतकऱ्यांच्या अर्थकारणासाठी केली गेली.
बारा आहे.
शेतकऱ्यांचं अर्थकारण चांगलं झालं पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, यासाठी कृषी उत्पन्न समित्या स्थापन केल्या गेल्या. अध्यक्ष महोदय, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम सेक्शन सहा मध्ये पोट नियम तीन मध्ये अशी तरतूद आहे की शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांचा कृषी माल विकण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायचा, अशा पद्धतीचा एक नियम आहे. त्यानुसार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीनं त्या ठिकाणी काही गाये बांधण्याचं नियोजन केलं. अध्यक्ष महोदय, दोन हजार आठ नऊ मध्ये ही प्रोसेस पार पडली होती. त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे एक संचालक आहे प्रभू गोविंद पाटील यांनी पणन संचालक पुणे यांच्याकडे एक तक्रार केली होती. त्या तक्रारीनुसार या ठिकाणी ज्या गाये आहेत ते गाये विकण्यामध्ये प्रचंड अनियमितता झाली अशा पद्धतीची तक्रार होती. या तक्रारीनुसार संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत त्या पणन संचालक त्यांनी याच्यावरती चौकशी केली आणि गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. याच्या विरुद्ध पणनच्या त्या आमच्या संचालक मंडळ आहे त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती हायकोर्टात गेलं. हायकोर्टामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय, हायकोर्टाच्या जस्टिसनी त्या ठिकाणी जस्टिस कानडे आणि श्रीमती स्वप्ना जोशी यांनी एक जजमेंट त्या ठिकाणी दिलंय दोन हजार सोळा मध्ये. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे अध्यक्ष महोदय की यामध्ये apmc मध्ये फार मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे आणि यामध्ये एवढा मोठा फ्रॉड असेल तर याचं कन्सिडरेशन करून सदर संचालकांवरती त्यांनी क्लिअर म्हणजे taking into consideration the extent of fraud which has been committed by certain person, we direct the state government to inform us whether they propose to take any criminal action against the uh, uh, directors for the said fraud.
कर दादा, तर बोलतो हा, पहिले तर फ्रस्ट्रेशन येते. चल महेशराव, प्रश्न प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये हायकोर्टानं दिशा दिलेली आहे दोन हजार सोळा मध्ये.
प्रश्न प्रश्न घ्या महेशराव.
अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये माझा एक प्रश्न आहे.
हा,
दोन हजार सोळा मध्ये ही दिशा दिलेली असताना तसेच मुख्य सचिव सौनिक यांनी सुद्धा यामध्ये चौकशी करून बासष्ट कोटी रुपयाचा फ्रॉड झाला असं सिद्ध झालेलं असताना आजपर्यंत दोन हजार सोळा पासून आजपर्यंत या ठिकाणी राज्य सरकारनं हायकोर्टात म्हणणं मांडलेलं नाहीये. माझा आमच्या पण आमचे जे मंत्री महोदय आहेत त्यांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे, तीन प्रश्न मी विचारणार आहे. आपण सदरची गोष्ट टेकन ऑन बोर्ड करून किती कालावधीमध्ये राज्य सरकार याच्यामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करून संचालक दोषी जे संचालक आहेत आणि अधिकाऱ्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करेल?
प्रश्न तर उत्तर मिळणार नाही. बेचाळीस झाले, तीन मिनिटं बाकी आहे.
दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये बासष्ट कोटीची अनियमितता जरी केली असेल असं दाखवलं असलं तरी सुद्धा सहाशे रुपये स्क्वेअर फुटानं हे गाळे विकलेत अध्यक्ष महोदय.
प्रश्न घ्या, उत्तर मिळणार नाही.
हे अध्यक्ष महोदय याच उत्तरच मी अत्यंत महत्वाचं अध्यक्ष, सहाशे रुपये स्क्वेअर फुटांनी गाळे विकलेले आहेत.
अरे उत्तर मिळणार नाही. बोला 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 बोला, उत्तर मिळणार नाही.
अध्यक्ष महोदय, चाळीस हजार रुपये स्क्वेअर फूट ला दर असताना सहाशे रुपये स्क्वेअर फुटाने गाळे विकलेले आहेत. जरी सहाशे रुपयाने विकले असले तरी सुद्धा बासष्ट कोटी रुपयाची अनियमितता त्या ठिकाणी झालेली असं मुख्य सचिव सौनिक साहेबांनी सांगितलेलं आहे. अशा वेळेला मंत्री महोदय, आपण ह्याच गुन्हा हा एसीबी कडे वर्ग करणार का, का आपण कुणाकडे वर्ग करणार आणि ह्या पैशाची वसुली करणार आणि कोर्टाच्या निर्देशाचं पालन करणार, हा माझा दुसरा प्रश्न. आणि तिसरा शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, सेसच्या संदर्भातला आहे. सेस वसुलीमध्ये तिथल्या संचालकांनी, आमच्या मंत्री महोदयांनी या खात्याचा कारभार घेतल्यानंतर अत्यंत चांगला का कामकाज त्या ठिकाणी चालू केलं, सेस वसुली चालू केली. अध्यक्ष महोदय, आठ नोव्हेंबरला एका गेटवरती दोन लाख सात हजार रुपये, आठ नोव्हेंबर पर्यंत आजपर्यंत एका गेटला दोन लाख सात हजार रुपये पर्यंत फक्त सेस वसूल व्हायचा. आमच्या पणन मंत्र्यांनी ज्या वेळेला कारभार घेतला त्या त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबरला अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे, रोजचं कलेक्शन एक कोटी रुपये सेसचं त्या ठिकाणी राज्य सरकारचं जातंय, याच्या विरुद्ध आपण कारवाई करणार का?
अरे प्रश्नाचा उत्तर मिळालं पाहिजे. ओ सन्मान्य सदस्य, प्रश्नाचे उत्तर घ्या ना. अरे टाइम संपत चाललाय, प्रश्नाचं उत्तर पाहिजे का नाही? अरे प्रश्नाचं उत्तर पाहिजे का नाही? करा, भाषण करा, उत्तर नको.
असे तीन स्पेसिफिक प्रश्न माझे मंत्र्यांना आहेत.
हा ठीक.
सन्माननीय सदस्यांनी ज्या भावना मांडल्या याच्यामध्ये चारशे सहासष्ट गाळाधारकांना
आणि ज्या वेळेला कारभार घेतला त्या त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबरला अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे, रोजचं कलेक्शन एक कोटी रुपये सेसचं त्या ठिकाणी राज्य सरकारचं जातंय, याच्या विरुद्ध आपण कारवाई करणार का?
अरे प्रश्नाचा उत्तर मिळालं पाहिजे. ओ सन्मान्य सदस्य, प्रश्नाचे उत्तर घ्या ना. अरे टाइम संपत चाललाय, प्रश्नाचं उत्तर पाहिजे का नाही? अरे प्रश्नाचं उत्तर पाहिजे का नाही? करा, भाषण करा, उत्तर नको.
असे तीन स्पेसिफिक प्रश्न माझे मंत्र्यांना आहेत.
हा ठीक.
सन्माननीय सदस्यांनी ज्या भावना मांडल्या याच्यामध्ये चारशे सहासष्ट गाळाधारकांना एफ एस आयचा वाटप केलेला आहे. अशा या गाडीधारकाकडून फरकची रक्कम वसूल करण्याची सर्व संबंधितांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितलं खरं आहे का त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट करण्यासाठी, शपथपत्र दाखल करण्यासाठी वेळ झाला. या आठ दिवसाच्या आत आमच्या डिपार्टमेंटकडून तो शपथपत्र दाखल केला जाईल आणि सन्माननीय कोर्ट हा जो निर्णय देईल त्या निर्णयाच्या नुसार पुढील कारवाई करण्यात येईल. राहिला प्रश्न चौकशीचा, तर निश्चित आपण त्यांची चौकशी करू अशी आपल्या स-, सर्वांच्या समोर, अध्यक्षांच्या समोर मी आपल्याला गवाही देतो. आणि जे एक गेटचा प्रश्न सांगितला त्या गेटमधला जो फरक आहे तो फरक ही तपासल्या जातील.
सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
तर, तर जे, जे सन्माननीय सदस्यांनी प्रश्न मांडला त्याच्यामध्ये सत्यता आहे, हे आम्ही तपासून पुढील कारवाई करताना ते एसीबीला द्यायचं का किंवा दुसऱ्या कोणत्या यंत्रणाच्या माध्यमातून चौकशी करायची. पहिली जी चौकशी नाही, त्यांचा प्रश्न आहे, तर याचा आता सध्या याच्याकडं स्थगिती असल्या कारणाने पुढील कारवाई करण्यासाठी जे जे कोर्टाकडं सन्मान आमचे जे सिनियर कौन्सिल उभं करून आणि सर्व तंतोतंत माहिती कोर्टाला दिली जाईल.